केडगावमधील भानुदास कोतकर गटाची मनपाच्या निवडणुकीतून अचानक माघार, पालकमंत्र्यांशी चर्चेनंतर निर्णय, मात्र कारण गुलदस्त्यात. विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती. केडगावमधील कोतकर गटाने शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ऐन उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी कोतकर गटाने निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे केडगावमधील निवडणुकीचे संपूर्ण चित्रच बदलून गेले. याबाबत कोतकर गटाचे उमेदवारही अनभिज्ञ होते. ऐनवेळी योग्य उमेदवार शोधताना शिवसेनेला चांगलीच दमछाक झाली. निवडणुकीत आघाडीवर असणाऱ्या कोतकरांनी आपली तलवार म्यान का केली याचा उलगडा मात्र होऊ शकला नाही. विधानसभा निवडणुकीच्या वेळेसही असेच घडले होते. केडगावमधील दोन प्रभागातून ताकदीने लढण्याचा ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी इरादा स्पष्ट केला होता. सुरुवातीला भाजपाकडे त्यांनी उमेदवारी मागितली, मात्र भाजपाकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्याने कोतकरांनी केडगावात स्वतंत्रपणे आपला प्रचार सुरू केला होता. दोन्ही प्रभागातून त्यांचे आठही उमेदवार जवळपास निश्चित झाले. भाजपाकडून प्रतिसाद न मिळाल्याने कोतकर यांनी ऐनवेळी शिवसेनेशी संपर्क केला. एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी आठपैकी सहा जागांवर कोतकर गटाला देण्याचा निर्णय अंतिम झाला. एकमेकांचे विरोधक असणारे भानुदास कोतकर आणि सेनेचे संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्यात दिलजमाई घडून येणार होती. तीस डिसेंबर रोजी सकाळी कोतकर गटाच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. शिवसेनेच्या एबी फॉर्म घेऊन जिल्हाप्रमुख अनिल शिंदे स्वतः केडगावमध्ये दाखल झाले होते. मात्र दीडच्या सुमारास कोतकरांनी स्वतः शिवसेनेशी संपर्क करीत आम्हाला सेनेकडून उमेदवारी न करण्याचा निर्णय कळवला. कोतकरांनी ऐनवेळी नकार दिल्याने शिवसेनेचे पदाधिकारी तोंडघशी पडले. केडगावमधून ताकदीचे उमेदवार शोधताना दिलीप सातपुते यांची मोठी धावपळ उडाली. शेवटी आठही जागांवर उमेदवार देण्यात सेना यशस्वी ठरली. कोतकर गटातील इच्छुक उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले होते. शिवसेना पक्षाकडूनही त्यांची अर्ज भरण्याची तयारी सुरू होती. कोतकरांनी शिवसेनेकडून न लढण्याचा निर्णय घेतल्याने त्यांच्या इच्छुक उमेदवारांना माहीत नव्हते. कोतकर गटाच्या सर्व इच्छुक उमेदवारांना या अचानक घडलेल्या घडामोडीने धक्काच बसला. कोतकर गट आघाडी करून निवडणूक लढवतील अशी चर्चा शेवटचा अर्धा तास आधी सुरू झाली. मात्र इच्छुक उमेदवारांचा उत्साह मावळल्याने कोतकर समर्थक नाराज होऊन केडगाव कार्यालयातून निघून गेले. आता कोतकर समर्थकांची आघाडी होईल का की ते निवडणुकीतून माघार घेतील याबाबतचा अधिकृत निर्णय झाला नाही. ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी तीस डिसेंबर रोजी सकाळीच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची लोणी येथे भेट घेतली. त्यांच्यात उमेदवारीबाबत बरीच चर्चा झाली. पालकमंत्री विखे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भानुदास कोतकर यांच्यात फोनवरून बोलणे करून दिले. त्यानंतर मात्र कोतकर यांनी लगेच शिवसेनेबाबत न जाण्याचा आणि निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळाली. मात्र या माघारीचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे.